नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
यड्राव बँकेकडून शेतकरी, युवा उद्योजकांना आर्थिक पाठबळ, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. यड्राव बँकेची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. सहकार महर्षी स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनातून स्थापन झालेल्या यड्राव बँकेने गेल्या आर्थिक वर्षात व्यवसाय वृद्धी, शाखा विस्तार आणि डिजिटल बँकिंग सेवेत लक्षणीय प्रगती साधली आहे. शेतकरी, युवा उद्योजक आणि व्यावसायिकांना बँकेच्या विविध कर्ज योजनांद्वारे भक्कम आर्थिक पाठबळ देण्यात सातत्य राखलं असल्याचं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. ते जयसिंगपूर येथील the merchant असोसिएशनच्या सभागृहात आयोजित यड्राव बँकेच्या बत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. सभेची सुरुवात व विषयपत्रिका मंजूर. सभेच्या प्रारंभी स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदुम यांनी स्वागत केलं, तर मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीशैल नायकुडे यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. सभासदांनी सर्व तेरा विषयांना एकमतानं मंजुरी दिली. बँकेचे चेअरमन अजय पाटील यड्रावकर यांनी प्रगतीचा आढावा घेताना लवकरच शाखा विस्ताराद्वारे अधिकाधिक नागरिकांना सेवा पुरवली जाणार असल्याचं सांगितलं. ठेवीदारांना चांगला व्याज परतावा व कर्जदारांना वाजवी व्याजदर देणारी बँक म्हणून यड्राव बँकेची प्रतिमा बळकट होत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बँकेच्या कार्यपद्धतीबाबत समाधान व्यक्त करून अण्णासाहेब पाटील आर्थिक मागासवर्गीय महामंडळ, इतर मागासवर्गीय महामंडळ म्हणजेच P M E G P, C M E G P अशा योजनांमधून कर्ज पुरवठा करून रोजगार निर्मितीचा उद्देश साध्य केला जात असल्याचं स्पष्ट केलं. या बँकेच्या सभासदांना नऊ टक्के लाभांश म्हणजे डिव्हिडंड देण्यास मंजुरी देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. ठेवी व व्यवसाय वृद्धीचं उद्दिष्ट पूर्ण. जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले की चालू आर्थिक वर्षात बँकेने दोनशे एकवीस कोटी रुपयांच्या ठेवी आणि तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा मिश्र व्यवसाय साध्य केला आहे. बँकेचे नवीन प्रशासकीय कार्यालय अंतिम टप्प्यात असून लवकरच स्वमालकीच्या इमारतीत कार्यान्वित होणार आहे. उपस्थित मान्यवर व सत्कार सोहळा. या सभेस शरद साखर कारखान्याचे संचालक आदित्य पाटील यड्रावकर, लेखापरीक्षक व्ही के बस्तवाडे, संचालक मंडळ सदस्य अनिल बागणे, आशिष मुरचिट्टे, कुमार उपाध्ये, बँकेचे संचालक वैभव कर्वे, प्रशांत पिने, प्रदीप चौगुले, विशाल आवटी, संजय पाटील, महिला संचालिका सौ त्रिशला संजय पाटील यड्रावकर, सौ कल्पना मोरे, सौ सुलभा चौगुले, सौ शोभा पाटील पराज तसेच सचिन देशिंगे तज्ज्ञ संचालक, निलेश पाटील सी ए, बी डी पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यात विविध शैक्षणिक परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सभेचं सूत्रसंचालन बबन यादव यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सचिन देशिंगे यांनी मांडले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.